कुणीकड काय कुणीकड हे चाललंय कुणीकड, नीट पाहा तुम्ही कुणीकड चाललंय.
अरे त्या
हा? त्या ट्रॅक्टरवाल्याला काय कळा नाही का?
ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं ना, त्याच्या पद्धतीने त्यांनी केलंय.
अय ट्रॅक्टरवाल्या यार, तुला काय कळतंय का नाही? कुणीकड नांगरट चालली, कधी केली का नाही तू काय?
अरे त्याला कळत आहे, त्याने आजच आपल्या वावरात नाही आला ट्रॅक्टरला.
पहा ना ते तिरप तिरप दिसतंय सगळं.
तिरपती ओ तावरे पाटील इकडे या. कुठे शिक तुम्हाला तिरप दिसतंय बघा, जिथं निघत असेल ना.
लिंब कुणीकड
पैसे देऊन आणले असते नी पंच.
हो दादा, हे कोण आहे? त्याला द्या हाकून. त्याला कळतं का नाही?
वाघ आहे वाघ, वाघ आहे आमचा.
सरकारी माणूस आहे, तिथं कशाला आणलाय तुम्ही? मी पंच आहे, मी बघन काय करायचं ते. वाघ आहे ना तुमच्या घरी ठेवा, इकडं काय सांगायचं नाही.
अशी असते काय मग नांगरट? अशी असते नांगरट?
मग ते देऊ ना आम्ही क्लिअर करून. ते आम्ही कशाला आहे?
हागायला जायला रोडले राहायचं मग तो.
आम्हाला काय सरकारी ठेवलंय?
ओ तावरे पाटील तुम्ही इकडे या, इकडे या.
हा
घ्यायचं नीट मोजून.
ना ना, काय असेल ते बघून घेऊ.
आणि हे जी ना सरळ ही त्यांना सरळ बांध करून द्यायचा, याच्या बागा सरळ द्यायचा, नीट करून द्यायचा.
हा हा, मग बांध सरळ करून दिला पाहिजे ना.
हा मग आपण तो वाघावरच सारखं जाफा मारतोय.
हा,
हे यांना कुठं शिक वाकडा तिकडा बांध आहे ना, तेवढा सरळ करून द्या या वाघाला आणि त्याच्या बापाला.
बांध सरळ, बांध सरळ करून द्या ना वाघाला आणि त्याच्या बापाला.
हा हा अगं असं ते आपल्याला आपल्याला नाही पटत तसं.
बांध सरळ करून.
ना ना, तुम्ही ना काय करा, टेप मागवा.
हा.
आपण हे लगेच लगेच त्यांना हे कर
नाही नाही टेपवाले ही काय आणलंय ना, चारच
आणलं टेप
आणलाय ना, मग
आणलंय.
आणलंय पावर.
चला टेप धरा आणि चला हे.
हा जाऊन दे त्यांना, द्या दोरी टाकून.
आणि ते वाघाला आणि गप्प बसवा मामा, त्याचं काय असेल तिथे.
अय तू शांत राह रे, आता करून दे एकदा, निघून जाईन आपलं 2 गुंठी.
हा चला बाळ्या, तुझा रे टेप धर तिकडं.
आणि अजिबात इकडे अलीकडे तिकडे जर गेलं ना टपट डोकं पुढील.
हा हा हा, थांबा, बोलू नका काही, शांत राहा. अ टेप नीट धर, सरळ धर, खाली टेकव. तात्या नम्र ठेवा तिथं. ओ बस, नीट धर सरळ
ए तो दगड नीट ठेव.
ए तुझ्या हाताने का ठेवी ना, त्यांच्यावर भरोसा नाही पंचावर
सरळ खालतो, सरळ धर, खाली
हा सरळ ठेव,
तर.
टेकव,
सरळ ठेव.
सरळ ठेवायला सांग ना मग त्यांना.
टेकव खाली.
मी कशाला, तू जाऊन खुनगी.
तात्या बरोबर आहे, बरोबर आहे.
ए फटकी टाक तिथं, फटकी.
चला दगड ठेवा, खून करा.
ठेवा तिथं एक.
पुढं घ्या, पुढचा टेप टाका, पुढं मोजून घ्या.
अरे तिथं दगड का ठेवी ना तू, पहिला नाम राहील.
चल बाळा पुढं चल.
जा बापल्या, चला माग पुढं, चला चला. तावरे पाटील या इकडे.
अरे शेळ्या काय वावरात सारं तोडून लागते ते, नांगरट करायची हे करा, लांब लांब हाकला तुमचं तिकडं.
हा, जातात जातात, आम्ही लांब, आता नाही येत इथं परत.
हा परत काही येऊ नका इकडे वावरात, आता नांगरट काढायची मला.
नाही नाही. बर बर.
एक तर माझं डोकं फिरलेलं आहे मोकार, एक तर इकडे बांध तिरपा तारपा काय.
बाळू
हा हे इथं इथं पहिला बांध आहे ना, इथं होता, इथं इथं.
हा इथं बाळू सरळ धर रे.
हा.
बघा नाना कुठे आहेत?
ए, ए, इकडं सरक्यो, इकडं कुठं चिरतो?
अय अर्थच नाही, तिरपा होतो टेप.
चिरप कुठं होत?
मग इकडं सरकवलं नाही, नाही बाळू तू इकडं सरक, सरक इकडं.
मग नाही नाही, आधी इथं आहे नांबर इथं आहे.
बरोबर आहे का?
हा बराबर आहे, बराबर आहे.
हा हा.
एक तर वाईट काय आलाय म्हणणार त्याच्या गुरांनी सगळी गंज खाल्ली. तुमचे जनावर काढा तिकडे बाहेर. हा अजिबात तिकडे आणू नका, सारं त्याच्या वाटोळ केलंय ते.
अहो हे रोजच्या दिवसाला गुरं आहेत, गंज खाल्ली आखी, जाऊन द्या तिकडे हाना.
हाना, हाना बाहेर, बाहेर, हाना.
हाना, जाऊन दे तिकडे दगड घाली चांगलं त्यांना.
हा, हाना, हा, चला.
हाना तिकडं गुरं ढोरं.
हा, काढा बाहेर तिकडं.
सारा गंजीचं वाटोळं केलं, कुठं काय केलं, पाणी लवणी बाट फोडली इकडे.
वाकर सगळं रानाला वाटलं गेलं ते सारं चुप चुप रान वाटायला आम्हाला नांगरं काय काढता येईना.
आज आले ते आले, पुन्हा इकडे येऊ नका, हो ना वाटोळं तिकडे.
अजिबात यायच नाही परत वावरा तिकडे पाय नाही ठेवायचं कोण.
अगं शिकल का येडा बाबा इथं उगाचच येड्यावानी करायला लागला. त्याला झाला त्याच्या रानाचा त्रास. काय राहिलं याच्यात? सगळं मेंढरांनी आणि गुरांनी खाऊन टाकलंय ना, आता ते लागलाय हाणायला तो.
जाऊ दे, पण आपलं हाणायचं खवळत आहे ते तर हाणून टाकायचं.
अहो त्यांनी दगडच उचलला आता त्याने डायरेक्ट दगडात उचललं, काय करायचं?
मग काय करायचं?
त्याला नाही पेटपेट मारावं मग.
त्याला आडवंच लागायचं का आता?
ए पुरिंदो, माझ्या रानात चारा माझ्या तरू द्या.
अगं गुरं चालले, चला. गुरा गुरा नाना म्हणतात आमच्या रानात ते बाबा हाणतोय,
मग चला तिकडं.
तो काय म्हणतोय ते बघतो.
काय करायचं?
काय रे, हे मागाशी तुला बांध तिथून सांगत होता म्हणला लिंबापर्यंत, आता लांब बांध कुठे गेला ह्यो?
काय? कशाचा बांध कुठे गेलाय?
मग देव काय ठेवून तू मग
जाग्या वैन. ए, टपूट डोकं फोडीन मी.
अरे काय आहे, हा?
मागाच्यापासून तुला सांगतो.
वाय, थांबा, तुम्ही साईडला व्हा.
तावरे पाटील इकडे या.
हो मामा, तुम्ही
तू इकडे उभा राह रे, इकडे उभा रे.
त्या बांधावर उभं राहा आणि त्याला जरा समज द्या बरं कुठे ही.
मजा तो बांध इकडे राहिला इकडं. सरळ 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 इकडे
कुठं राहिलाय बांध?
हा, तो पांचाला सुद्धा माघारी बोलतोय.
सरळ बघाय. हा,
अरे पैसे देऊन आणले तुम्हाला याने.
हा, एवढा तुझ्या बापाकडे पैसा झाला काय?
पैसे देऊन काय येत इकडे ते
ए,
ये बघ.
ए, भांडण नका करू, भांडण नका करू.
हा.
अहो पण त्या वाघाला बाजूला घ्या.
ए,
मी ना
हा,
तू इथं उभा राह बरं साहेबा तिकडं.
चल इकडे उभा.
तिथून पाय बरं जरा.
शांत राहा.
त्या वाघाला बाजूला घ्या, ही सांगते ते ऐका तुम्ही.
बघ ना तुला कुठून बघायचंय बांधाचं, बघा ना. आता ही सरपंच सांगा त्यात कुठं बांध येतोय कुठं नाही, तू दगडच उचलितो तुझ्या आईला.
अरे मी नसल्या विकून खाता त्याला काय?
ह्या बघ, ही लोक जी आल्यात अधिकारी कशासाठी आल्यात?
कशासाठी आले?
अरे बांधायचं सरळ करण्यासाठी आल्यात आणि त्यांना माघारी काही बोलतो तू.
काय बोलताय? पैसे देऊन किती वेळ येतात असले?
ए
हो.
ए, ए,
पैशावाल्याच्या पोटच्या, या बाग तुला सांगतो, पैशाची भाषा काढू नको.
हो मामा, याला ऐकून दे बरं, हे कोण आहे? चल चल, आम्हाला कशाला बोलवलं इथं? ना ना, आम्ही देतो क्लिअर करून. हे कोण मध्ये बोलणार? हे कोण याला?
हो, त्याला बाजूला घ्या तुमच्या वाघाला.
चल चल, तुझा काय संबंध आहे? नाही तर आम्ही चाललो निघून.
ए, तुझा बरं घरी घरी गेल्यावर पाहू आपण काय होऊन दे यांचं काय दिशेत होते.
आईचा वाघ तुझे.
अरे मी नसलं विकून खाता आणला तुम्ही.
आणि तू लय जा हाताऱ्या पडला, जा हाताऱ्या.
हा 10 तरी टपूट डोकं फोडल्यावर कळेल का मग तुला?
हो वा, तुम्ही शांत बसून राहा. आहेत ना आम्ही, आम्ही पाहून घेतो ना. तुमचं बांध सरळ झालं म्हणजे बस.
हा
नाही थांब जरा तू, थांब थांब.
हा,
त्याला 14 गज दाव काय रे एकदा?
काय 14 गज? अरे रोज 28 गज बघतोय मी.
बर, तुला दावाच लागलाय पांघाना.
बरं म्हणजे काय दाखवशील? टपूट डोकं फोडीन मी.
ए, तुला सांगतोय गप.
म्हणजे
हे अधिकारी काय म्हणते ते ऐक.
मिटून घ्या, मिटून घ्या.
अरे असले रोज येतात पैशावर.
पैशाच बोलतो का तू?
हा मग
हा, तुला बघायचे काय 14 गजाची हवा दाखव काय?
अहो भंडारी साहेब, तुमच्या वाघाला दापा.
काय हवा दाखवतो तू?
अरे बाबा धर धर. एक शब्द बोलू नको. चल होय पुढं. पाबर पंच तुम्ही काय करायचे.
चला पंचाण्णव, चला. ही काय असेल ती टाका बरं मिटून या. इथे दगाडे हिंद झाले ती कोण येत ही अशा टायमाला यावं लागतंय.
सगळ्यातलं पाय पैकी. हा, आता वावराचं जसं तुमचं मिटवलं ना तसं आता येऱ्याचं मिटवून घ्या.
काय करता? हा, अहो येरीच काय मिटायला पाणीच नाही त्याच्यात, बोंबलं तर काय आहे बघा बरं तुम्ही.
पाणी नाही म्हणजे हेच आहे ना मग.
अरे हिस्सा आहे म्हणूनच आम्ही सांगतो ना, घे ना मग तुझा हिस्सा.
काहीच घेतो.
काय हिस्सा? पाण्याचा हिस्सा 8-8 दिवसाला आपण चालू.
8-8 दिवसाला नाही, तुझ्या टायमाला असते लाईट, आमच्या टायमाला नसते. त्या तांब्याने उपसून घालू का कुसळाला पाणी मी?
घाल की मग कुसळाला पाणी, घे की हिस्सा.
काय नाही काय नाही, ते येईल नको आम्हाला, पैसे दे.
पैसे कुठून आणून देऊ तुला?
डाका घाल तिकडं, आम्हाला काय सांगतो?
आता माझं वय राहिले का तुझ्यासारखं डाका घालायचं?
मग मी डाका घालतोय काय?
अरे जाऊ द्या नाना.
आणि लय पैसे यांच्याकडे, पैसे नाही नुसतं नाटक करते.
बर बर नाना, एक एक काम करा.
ए, आमच्याकडे लय पैसे आहेत. पण हिस्सा द्यायचा म्हणल्यावर तुला लगेच देऊ काय?
थांबा नाना. हो नाना, जाऊ द्या. एक काम करा, त्यांना वायदा सांगा, नाहीत ना आता पैसे आपण त्यांचे 2-4 महिन्यांनी का चालतंय भाऊ?
देईन 4 महिन्यांनी.
नाही पैसे दिले हो.
6 महिने लागते याच्यापेक्षा काय?
ए नीट.
बर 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 थांबा, 6 महिन्यांनी तुमचे पैसे देते नाना, देते.
हा.
मी आहे त्याला जाऊ.
पैसे एकटी पाहिजे ना, चिंगी रिंगी नको.
हो मामा, देऊ सगळे.
तसलं एवढून केळ खाल्लेलं आपल्याला जमणार नाही.
हो चालतंय. बर बर चालतंय, ठीक.
हा आणि घाल ते.
नाही नाही, तुला नाही जमणार ना आम्हाला जमतंय.
ना चला.
तुझा या घराशी बोल.
हो हा.
ए टपूट डोकं पुढील
हा. अरे वाघा शांत गेला का तू?
घाला तर ते उस नेर मागून.
तुमचं वावराचं मिटवलंय, आता हिरेचं मिटवलंय.
हा.
हा, तुम्ही आता मिटून घ्या, हे तुमचे पैसे वेळेवर देते.
बांधाच्या आला की मी टपूट डोकं फोडणार.
तसं नसतंय वाघा, ते चार माणसं सांगत आहे त्यांचं ऐकायचं, थोडं शांत घ्यायचं.
म्हणजे
आपलेच माणसं आहे सारे. हा, थोडं शांत घे.
नाही पण आता ते बांधाच्या आला की मी टपूट डोकं फोडणार.
बांधाच्या आत नाही नेणार आता.
हा
तुमचं मिटवलंय, आता तुमचे पैसे तुम्हाला वेळेवर मिळाले म्हणजे बस ना.
हा
तुम्ही आता मिटून घ्या.
तसं नाही ऐकायचं चार माणसं. किती शिकला त्याच्यामुळे असं आहे. शाळेत जायचं ना दादा. हं? मामा तुम्ही या परत समजून सांगितलं.
जाऊ दे.
नाही नाही, आता सगळी शेती त्या ताब्यात देऊन टाकतो. तो आपला पहिला त्या शेतीकडे.
आता पोराशी आता आब्या शेती देणार काय तुम्ही? ह्याला नीटच करणार कडे शेती.
हा, बघू ना आपण, बघू ना.
अरे काय बघू, आम्हाला दिसतंय ना तुझी बोली भाषा सांगायची ना आम्हाला.
गप.
अरे काय गप करतो, जरा समजून सांगा त्याला.
एक तर तरुण पोरांनी आता समजून घेतलं पाहिजे काय कसं कोण कसं वागतंय, कोण कसं बोलतंय. एक तर तरुण पोरांना पुरी मिळणार, कसं वागलं पाहिजे पोरांनी, जुन्या माणसाचं अनुकरण केलं पाहिजे ना थोडंफार.
वाघ तुला गरम नको खात जाऊ. हा
अरे चार चौघात असं वागल्या तुला कोण मुली द्यायचं? तुझी चौकशी करतात ना लोक, कसा पोऱ्या आहे काय आहे. हा वाघासारखा डारकाळ्या टाकतो.
हायच वाघ मीन.
अरे वाघ आहे पण वाघासारखा वागतो का तू?
आणि मग
कोण म्हणतो वागत?
टपूट डोकं फोडीन मी एक एखादी.
अरे तुझं टपूट डोकं फोडतो असं आम्ही काय आलो निम्या वय होता आला आमचं ऐकत होत. आणि असं वागणूक तुझी खराब म्हणल्यावर तुला कोण मुली देतात? आणि चार लोक आम्हाला विचारतात ते पोऱ्या कसा काय आहे? काय बा त्याचं वर्तणूक काय, वागणं काय. आणि तू असं जर केलं तर तुझी कधी सोयरीक व्हायची? हा बाप म्हणतो माझा पोऱ्या लय भारी, माझा पोऱ्या वाघासारखा.
हायच वाघासारखा मी.
आणि मग वाघासारखा मग असं तू लोकांना, गावचे माणसं, चार माणसं सरपंच आल्या, चार माणसं नेते मंडळी आल्यात, त्यांना असा आडवा तिडवा गुरकतो. आणि मग तुझी वर्तणूक अशी जर खराब दिसल्यावर कसं तुला पुरी देतात रे? चार माणसात लोक बघतात ना पोऱ्या खराब आहे म्हणून.
बांधाच्या आलो मी टपूट डोकं फोडीत असतो.
आता ठरल्याप्रमाणे त्यांचे पैसे द्या.
ए
पैसे देणार अरे त्याच्यात आम्ही असं
हा
हा
ना कुणाच्या आयला नरकात जाणारे माणसं नाहीत.
हा, मग त्यांचं मिटवा, परत भांडणं नाही झाले पाहिजे.
हा.
पैशाचं तुमच्या वायद्याच्या आत 4 दिवस आम्ही देणार अगोदर.
हा, मग त्यांचे पैसे मिटवा.
अयो, तू देशील होय 4 दिवस आधी.
तुझा बाप आहे की.
बापाला तर ऐकून खाल्ला असतस मी नसतो तर.
ते आमचंही रक्त, तू तुझं अजून बी तुझं.
अरे जरा थांब की, तू ऐकतच आहे.
जरा ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.